रामकृष्ण हरी. संन्यास का घेतला? विठ्ठलपंतांनी जर संन्यास घेतला नसता तर त्यांना या जन्मात आयुष्यभर संतान झालं नसते. त्यांना दुसऱ्या जन्मात संततीचा योग होता. यालाच शास्त्रात भावी प्रतिबंध असे म्हणतात. संन्यास घेणे हा दुसरा जन्मच असतो. भरतास ज्ञान होण्यास पुढच्या दोन जन्माचा प्रतिबंध होता किंवा वामदेवाला ज्ञानदेव होण्याकरिता एक जन्माचा प्रतिबंध होता. आणि प्रतिबंध निवृत्ती झाल्यावर भरतास तिसऱ्या जन्मात व वामदेवास दुसऱ्या जन्मात ज्ञान झाले. असं प्रतिबंध तीन प्रकारचा आहे. आणि भूत प्रतिबंध, भावी प्रतिबंध, वर्तमान प्रतिबंध. यापैकी विठ्ठलपंता संततीला भावी प्रतिबंध होता व म्हणून त्यांना संन्यास घेण्याची वारंवार इच्छा होत असे व त्यामुळेच रुक्मिणीचे मुखातून संन्यास घ्या असे शब्द निघून गेले. रामकृष्ण हरी.